मित्रांनो, आता तुमच्या दुःखाचे दिवस संपणार आहेत. तुम्हाला जगण्याचा कधीच कंटाळा येणार नाही. फक्त तुम्ही या गोष्टी शेवटपर्यंत करा. तुम्हाला कधी असं वाटतं का की सगळंच आता संपलं आहे, आता आयुष्यात काहीही शिल्लक नाही? थांबा, जर तुम्हाला असं वाटत असेल की आपल्या आयुष्यात आपण हरवलोय, सकाळ होते, दिवस सरतो, पण काहीच पॉझिटिव्ह घडत नाही, सारं काही विस्कटल्यासारखं, जगण्यात कुठेच अर्थ उरलेला दिसत नाही. जर हे विचार ऐकून तुमच्या मनामध्ये वाटलं असेल की हो बरोबर आहे, तर एक क्षण थांबा. कारण असं वाटणारे फक्त तुम्हीच एकटे असे नाहीत. असं वाटणं हेच माणूस जिवंत असल्याचं लक्षण आहे. पण हाच क्षण तुमचं आयुष्य पूर्णपणे बदलू शकतो. आज अशा गोष्टी आज या संदेशातून आपण पाहणार आहोत की तुटलेल्या मनाला ते सावरणार आहे आणि निसटलेल्या धाग्यांना पुन्हा एकत्र गुंफणार आहे. आयुष्याकडे बघण्याचा तुमचा दृष्टिकोनच बदलून टाकणार आहे. होय, हे केवळ शब्द नाहीत, तर हे सत्य आहे. फक्त तुम्ही विश्वास ठेवून हा संदेश शेवटपर्यंत ऐका आणि विश्वास असेल तर होय स्वामी असे टाईप करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आयुष्य खूप सुंदर आहे, ते फक्त तुम्ही आनंदाने जगा. हे केवळ शब्द नाहीत, तर एक एक श्वास आहे, एक नवा सूर आहे, जे नव्याने जगायला प्रेरित करणारी उमेद आहे. हे विचार ऐकून तुम्ही विसरून जाऊ शकता, त्याचप्रमाणे जगायला सुरुवात करा. रोज थोडं थोडं, पण मनापासून. कारण हे आयुष्य फक्त तुमचं आहे आणि ते एकदाच मिळणार आहे आणि त्याला सुंदर आकर्षक बनवायची जबाबदारी ही तुमचीच आहे. होय मित्रांनो, जगण्याचा कधीच कंटाळा येऊ नये म्हणून काय करायचं? उत्साही आणि आनंदी जीवन जगण्यासाठी काय करायचं? तर रोज थोडासा वेळ आपल्याला द्यायचा. हो, आपल्या इच्छा, आपल्याला जे काही करावंसं वाटतं ते करायचं. आपलं म्हणणं ऐकणारा कोणीच नसतो. आपण इतरांचे म्हणणे ऐकून का घ्यायचे? आपल्या मनाचं आपण ऐकायचं. नातं टिकवायचं असेल तर संवाद जपायला पाहिजे. एखाद्या व्यक्तीशी प्रामाणिकपणे गप्पा मारा, शांतपणे बोला, त्यांचं म्हणणं ऐकून घ्या. गरज वाटलीच तरच आपलं मत व्यक्त करा, नाहीतर ती गोष्ट तिथेच विसरून जा. मित्रांनो, तुमच्या मनावर मळब जमलंय तर मग खळखळून हसा. हास्य हा औषधाचा सर्वात स्वस्त आणि परिणामकारक डोस आहे. लहान मुलांचा खेळ बघा, एखादा व्हिडिओ विनोदी बघा आणि आवडला तर बेंबीच्या देठाला कळ लागेपर्यंत खळखळून हसा. हसणं म्हणजे काळोखात दिवा लावण्यासारखं आहे. होय, आनंदाने जीवन जगा.
सकाळचा सूर्यप्रकाश तुम्ही अनुभवला पाहिजे. हा सकाळचा सूर्यप्रकाश फक्त प्रकाश नाही, तर तो नव्या सुरुवातीचा आशीर्वाद आहे. सकाळी काही वेळ गॅलरीत उभा राहा, डोळे बंद करा, दीर्घ श्वास घ्या आणि तो फक्त फील करा. सूर्य जसा रोज उगवतो तसा आपणही रोज नव्यानं उगवू शकतो आणि आपल्या आयुष्यातील अंधकार दूर करू शकतो. सगळ्यांसाठी झिजता झिजता आपण स्वतःचंच अस्तित्व विसरून जातो. मग थांबा आणि स्वतःसाठी एक कप चहा घ्या. नसेल आवडत तर स्वतःच्या आवडीचं काहीतरी करा, पण स्वतःच्या आवडीचं करा. महिन्यातून एक दिवस स्वतःसाठी राखून ठेवा, तो फक्त आणि फक्त तुमच्यासाठी. या दिवशी सर्व कामे बाजूला ठेवून तुम्हाला जे आवडतं तेच करा. मग ते काहीही असो, झोप काढणे, पुस्तक वाचणे, सिनेमा बघणे किंवा काहीही. जेव्हा तुम्ही स्वतःला वेळ देता तेव्हाच समाजाला काहीतरी चांगलं देऊ शकता. होय मित्रांनो, सकारात्मक पॉझिटिव्ह लोकांसोबतच तुम्ही नातं ठेवा. काही लोक भेटले की मन हलकं होतं आणि काहींना भेटून असं वाटतं की हेच आपलं घर आहे. अशा लोकांना आपल्या आयुष्यात महत्त्वाचं स्थान द्या आणि निगेटिव्हिटीपासून अंतर ठेवा. तुमच्या आयुष्यात एक तरी अशी व्यक्ती असेल ज्यांचं बोलणं ऐकल्यावर मन हलकं होतं, त्यांच्याशी संपर्क वाढवा. आयुष्यात आलेल्या छोट्या छोट्या क्षणांचा आनंद भरभरून घ्या. प्रत्येक क्षण हा अमूल्य आहे, फक्त आपल्याला त्याचं भान पाहिजे. गरम गरम चहा, पावसातील गारवा, मातीचा गंध, आईच्या हाताची भाकरी या सगळ्यांमध्ये आनंदाचं खरं रूप दडलेलं आहे. आनंद फक्त मोठ्या गोष्टीत नाही, तर तो छोट्याशा क्षणाच्या मिठीत सुद्धा आहे. होय मित्रांनो, कितीही झालं तरी भूतकाळात जाऊ नका, वर्तमान काळात जा. भूतकाळ गेला, भविष्य आलं नाही, पण वर्तमान आपल्या हातात आहे. पण हा क्षण पूर्णपणे आनंदाने जगा, जसं आहे तसंच. झोपत असाल तर शांत झोपी जा. या ठिकाणी मोबाईल नको, फक्त जीवनाचा आनंद. आजचा क्षण जसा घालवाल तसंच तुमचं आयुष्य घडेल. होय मित्रांनो, तुमच्या मनावर मळभ जमलंय तर मग खळखळून हसा आणि आनंदाने पुढे चला. कितीही झालं तरी आपल्या आयुष्यातील गोष्टी नाही सांगायच्या कोणाला. समजूतदार व्हा, वेडे नाही, कारण लोक आपला फायदा घेत आहे. एखादी व्यक्ती जोपर्यंत यशस्वी होत नाही तोपर्यंत त्याला कोणी फारसं विचारत नाही. काही लोक तर तोंडावर अपमान करून जातात, पण जर त्याच व्यक्तीला यश मिळालं तर लोक न बोलावता सुद्धा भेटायला येतात, गोड गोड बोलतात.
आपले प्रयत्न इतके शांततेत करा की आपण एखाद्या गोष्टीसाठी संघर्ष करत आहोत याचा कोणाला सुगावा देखील लागायला नको. याच संघर्षातून पुढचं पाऊल जन्म घेत असतं. स्वतःवरती विश्वास असेल आणि प्रयत्न असतील तर भगवंत नक्कीच आपल्याला साथ देत असतो. विश्वास असेल तर भगवंत माझ्या पाठीशी असे टाईप करा आणि ह्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. मित्रांनो, लोकांपुढे झुकायचं नाही, कारण लोकांना जखम बरी करता येत नाही, पण त्या जखमेवर मीठ मात्र चोळता येतं. त्यामुळे आपल्या प्रत्येक जखमा लोकांना दाखवत बसू नका. प्रेम सुंदर आहे, पण ते फक्त जो दोन जणांमधलं नातं. मित्रांनो, काहीही झालं तरी आपल्या जोडीदाराला धोका द्यायचा नाही, कारण प्रेमातले प्रत्येक क्षण हे तुमचे आहे, जगाचे नाही. तुमचं प्रेम, तुमचं नातं, तुमचं आयुष्य हे सोशल मीडियाच्या पोस्टसाठी नाही, तर मनापासून जपण्यासाठी आणि जगण्यासाठी आहे. मित्रांनो, कितीही झाले तरी आपलं आयुष्य आनंदाने भरभरून जगायचं. हे सुंदर आयुष्य फक्त एकदाच मिळालेलं आहे आणि त्याही आपण जर रडत कुडत घातलं तर काहीच मिळवलं नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.